एकनाथ शिंदेचं महत्व सरकारमधलं संपलंय का? अजित पवारांचं महत्व सरकारमधलं संपलं का? देवाभाऊच एकटे निर्णय घेणार, भाजपच सत्तेमध्ये आहे, बाकी सगळी लोक ही फक्त सत्तेचे लाभार्थी आहेत, त्यांचा सरकारच्या निर्णयामध्ये काडीचाही संबंध नाही का? देवाभाऊ जे म्हणतील ते अंतिम, शिंदे साहेबांना तिथं अजिबात मोजलं जात नाही का? अजित पवार फक्त स्वतःच्या मंत्र्यांना ईडीतून वाचवण्यासाठीच सगळा त्या ठिकाणी सत्तेचा कारभार चालवतात, पण त्यांनाही विश्वासात घेतलं ना जात नाही का? देवाभाऊंना माहितीये, शिंदे साहेबांचे नेते असू द्या किंवा अजितदादांचे, सरकारला अडचणीत आणण्याचंच काम करतात का? म्हणजे यांना कुठल्याही गोष्टीत विचारात घ्यायचं नाही, क्रेडिट तर अजिबात द्यायचं नाही, कारण जे काही करतोय, जे काही निर्णय घेतले जातात किंवा जे काही राज्यामध्ये मी ठरवतोय याचं संपूर्ण श्रेय माझं आहे. मला देवाभाऊ म्हणतात, मी देव आधी देव आहे, बाकी हे सगळे माझे सारथी आहेत, त्यांना गृहीत धरलं काय आणि नाही धरलं काय हे मला विचारल्याशिवाय काहीच पूर्ण होऊ शकत नाही, अशी देवाभाऊंची समज झाली का? आणि सगळ्यात महत्वाचं, सगळ्या मंत्र्यांचे, मुख्यमंत्र्यांसहित सगळ्या मंत्र्यांचे सूत्र फक्त देवाभाऊंच्या हातात आहेत. कुठल्या मंत्र्याकडं काय काम आहे, कोण पी आहे, कुठला बंगला आहे, कुठला निर्णय घ्यायचा आहे हे कुणीही स्वतःहून घेऊ शकत नाही. मूळ मुद्दा, मूळ कारभारी आणि मूळ निर्णय फक्त देवाभाऊंचा आहे आणि देवाभाऊ हे अंतिम निर्णयदाता आहेत. त्याच्यामुळं बाकीच्यांनी रागवले, रुसले, गावाला गेले, आत्मक्लेश केला, काहीही केलं तरी देवाभाऊ पाठीमागं हटत नाहीत, कारण देवाभाऊच ह्या महाराष्ट्राचे अंतिम बॉस आहेत. अशी महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये जी समज निर्माण झाली ती खरी आहे का? आणि सगळ्यात अंतिम प्रश्न की भाजपला इतर कुठल्याही सहयोगी पक्षाची आता या घडीला गरज वाटत नाही. भाजपला सोडून सगळे इतर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत स्वतंत्र चूल मांडणार आहेत, म्हणून भाजपवाल्यांनी देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली एकला चलोची जी भूमिका घेतली त्याची पहिली स्टेप वर्तमानपत्रांमध्ये देवाभाऊंची जाहिरात देऊन बाकीच्यांचे फोटो शंभर टक्के सगळ्यांचे वगळले, ही भाजपची अंतिम चाल आहे का? या सगळ्या मुद्द्यांना स्पर्श करायचा आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे.
महाराष्ट्रामध्ये भाजप सोबतच्यांना अजिबात विचारत नाही. जरी राज्याला एक मुख्यमंत्री असला आणि दोन उपमुख्यमंत्री असले तरी घटनात्मक ही दोन्हीही पदं उपमुख्यमंत्र्यांची ही कायदेशीर नाहीत, त्याला फक्त त्या त्या पक्षांची तडजोड म्हणून रचना केलेली आहे. त्याच पद्धतीनं देवाभाऊ यांना ठेवतायत आणि म्हणून जी काही जाहिरात प्रसिद्ध झाली देवाभाऊंची त्याच्यामध्ये कुणाचेही फोटो टाकले नाही, वगळलं गेलं. याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची की एकनाथ शिंदेंना अजित पवारांना जाहिरातीमध्ये का स्थान दिलं नाही? पन्नास साठ कोटी रुपयाचा खर्च झाला. या नेत्यांना जे काही क्रेडिट घेण्याचा प्रयत्न भाजपचा होतोय, देवाभाऊंचा होतोय, कदाचित तो प्रयत्न यशस्वी झाला, कारण चकार शब्द कोण बोललं नाही चोवीस तासामध्ये. हेच देवाभाऊचं यश आहे का? या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आणि प्रत्येक शब्दाला स्पर्श करून आपण चर्चा पुढे घेऊन जाऊया. म्हणून विनंती एवढी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही कुठल्याही पक्षाचे असू द्या, सत्ताधाऱ्यांचे असू द्या किंवा विरोधकांचे असू द्या, अंधभक्त असू द्या किंवा सर्वसामान्य नागरिक, काही व्हिडिओ मी संतोष शिंदे जे बनवतोय ते फक्त महाराष्ट्राच्या प्रबोधनासाठी, वैयक्तिक कुणाचा अवमान करण्याचा हेतू नाही. म्हणून हे चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर करा आणि महाराष्ट्रात तुमच्या पाहुण्या रावळ्यात मित्रपरिवारामध्ये ही व्हिडिओ शेअर झाली पाहिजे. कारण आम्ही ज्यांना मतदान केलंय आमच्या मताला किंमत राहिलेली नाही. आमच्या मतावर जी नेते राज्यकर्ते म्हणून सत्तेमध्ये बसतात ते नंतर सत्तेवर बसल्यानंतर बाकीच्यांचा फक्त वापर करतात. सत्तेमध्ये असल्यानंतर माझा बाल्या माझी बाली आणि दहा बाय दहाची खोली हाच एक राष्ट्रीय कार्यक्रम सध्या सत्तेच्या सारेपाठामध्ये केला जातोय आणि त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणून देवाभाऊंनी एक जाहिरात दिली. कदाचित देवाभाऊंना महाराष्ट्रामध्ये मराठी, हिंदी आणि इंग्रजी वर्तमानपत्रांमध्ये जी जाहिरात दिली त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला चरणी स्पर्श करताना, नतमस्तक होताना देवाभाऊंचा एकट्यांचा फोटो आहे. का दिलाय? त्यांनी धनगरांना आरक्षण दिलंय का? मराठ्यांना आरक्षण कोर्टात टिकणार आणि शेवटच्या मराठा बांधवांपर्यंत मिळणार दिलंय का? उद्या जर कोर्टात चॅलेंज झाले तर ही जाहिरात परत वापस घेणार का? असे बरेच प्रश्न प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहेत. आणि मला पडलेला प्रश्न आहे, देवाभाऊंची जाहिरात स्वतःची दिली, पन्नास साठ कोटी रुपये खर्च केले, या दोन उपमुख्यमंत्र्यांना कशातच विचारलं नाही का?
दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला जो सरकारनं जी आर काढला त्याच्यामध्ये मराठ्यांना ओबीसी मधून द्यायचं नाही म्हणायचं आणि तेच आरक्षण खायचं असा सुद्धा डाव आहे, किंवा ओबीसींना सुद्धा खुश करायचं पण ओबीसीच्या वाट्याला काहीच ठेवायचं नाही असा सुद्धा डाव आहे. किंवा आंदोलन मुंबईत घुसलंय या मराठ्यांना खुश करायचं आणि मुंबईतून बाहेर काढायचं, नंतर उद्या चॅलेंज जरी हा जी आर झाला तरी आपण देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली, माझ्या स्वतःच्या नेतृत्वाखाली हे दिलंय, बाकी याच्यात कुणाचा संबंध नाही म्हणून फक्त देवाभाऊची जाहिरात दिली असं काही आहे का? मग दोन हजार चौदा पासून आज अकरा वर्ष झालं धनगरांची जी फसवणूक होती आरक्षणाच्या संदर्भात त्याच्याबद्दल चकार शब्द काढत नाही. मग ही नैतिकता कसली की काही न देता समाजाला आरक्षणाच्या नावाखाली फसवायचं आणि आम्हीच दिलंय किंवा आम्हीच देऊ शकतो हे दाखवायचं, हे धादांत खोटं या जाहिरातीच्या अप्रत्यक्षपणे त्या ठिकाणी मान्य जर करायचं असेल तर मग दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची फोटो सगळ्या जाहिरातींमध्ये असतात, अचानक प्रोटोकॉल हा का पाळला गेला नाही? आणि अजून एक संशय निर्माण होणारी, त्यावेळेस समितीला पाठवलं जी आर द्यायला, त्यावेळेस मग क्रेडिट देवा भाऊंनी का घेतलं नाही याचा सुद्धा शोध आणि बोध घेतला पाहिजे. मला असं वाटतं ज्यांना ज्यांना हे आरक्षण बरोबर झालं नाही पाहिजे त्या देवाभाऊंच्या आसपास जी आज महाराष्ट्रातली तमाम लोक ज्यांना शिव्या घालतात त्याच लोकांनी पैसे खर्च करून जाहिरात दिली का, शासनाच्या पैशातून जाहिरात दिली का? प्रश्न असा आहे की इतर पक्षाचा आता फारसा रोल आम्हाला ठेवायचा नाही, निर्णय फक्त देवाभाऊ घेणार. जसं मंत्र्यांचे पीए, बंगले, सरकारी निर्णय, मंत्र्यांची खर्च करण्याची सगळी मंजुरी फक्त देवाभाऊंच्या आदेशाने चालते, बाकीच्या कुणाच्या नाही. मग ती जर तितकी खरी असेल, बरोबर असेल तर बाकीच्यांना सगळ्यांना मग अंधारात का ठेवलं जातंय, मग यांचा काही उपयोग नाही का? सगळ्यात महत्वाचा दुसरा मुद्दा जो की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गडबड निर्माण करणार आहे, भाजपला जी दोन पक्ष आहेत महायुती म्हणून, शिंदे साहेबांचा शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी, मग ह्या दोघांची पण काहीच गरज नाही, यांची जाहिरात नाही, यांचा फोटो नाही, यांना कुठल्याही निर्णय क्षमतेमध्ये नाही. आणि ही दोघंही महाराष्ट्रासमोर आरक्षणाचा एवढा लढा होता, चकार शब्द काढलेला नाही. म्हणजे फेस फक्त देवाभाऊंनी केलं, क्रेडिट फक्त देवाभाऊंनाच आहे का? बरं ते सक्सेस आहे का, खरंच मिळालंय का, लोकांमध्ये संभ्रम आहे त्याचं काय? त्याच्या पुढे जाऊ. भाजपला फक्त देवाभाऊंना प्रमोट करायचंय. उद्या जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक असतील, येणार आहेत, आणि ह्या दोन्ही पक्षांनी एकला चलोची भूमिका घेतली असं कुजबूज आहे, आणि हे जर अंतिम सत्य असेल तर भाजपने सुद्धा ही शिवाजी महाराजांच्या पद स्पर्शानं पावन झालेल्या या महाराष्ट्र भूमीत त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन मराठी, हिंदी, इंग्रजी सहित सगळ्या वर्तमानपत्राला, मोबाईल ऍप्लिकेशनला ज्या जाहिराती दिल्यात एकट्या देवाभाऊंची, याचा अर्थ असा आहे अभि एकला चलोच्या भूमिकेमध्ये देवाभाऊ असतील तर देवाभाऊच फक्त महाराष्ट्रातले नेते आहेत, बाकी कोणीही नाही. हा संदेश देण्याचा प्रयत्न आहे का? आणि हा जर तो प्रयत्न असेल तर मग हे जे ताटाखालची सगळी मांजरं आहेत, अंधभक्त आहेत, किंवा ही जी सगळी आम्ही सगळे एक आहोत, आम्ही सगळे एक आहोत, आम्ही एकत्र मिळून निर्णय घेऊ असं जे कोणी म्हणत असतील त्यांचं महत्व शून्य करून टाकण्याचं काम देवाभाऊंच्या जाहिरातीनं झालंय का? आणि या सगळ्या गोंधळामध्ये आरक्षणाचा मुद्दा मराठ्यांचा देवाभाऊंनीच मार्गी लावला, बाकी कोणीही लावू शकत नाही, हा मेसेज देऊन एकनाथ शिंदेची गोची करायची आहे का? अजित पवारांची गोची करायची आहे का? मराठ्यांच्या नजरेतून मराठा नेते म्हणून तिथं जे बसलेले आहेत या शिंदे पवारांना आता तसं महत्व द्यायचं नाही म्हणून फक्त देवाभाऊची जाहिरात दिली म्हणजे देवाभाऊ सगळ्या जातीसाठी महाराष्ट्रासाठी एकमेव नेता उरलेत हे सांगायचंय का? आणि हे जर बोलायचं असेल, सांगायचं असेल तर घटनात्मक चौकटीतलं आरक्षण काय असतं, लोकांची मागणी काय, मागण्या सरकार मान्य काय करतंय, मग आरक्षण उद्या ओबीसीचं संपुष्टात आलं तर ओबीसींना काय तोंड देणार? आज मराठा विरुद्ध ओबीसी वाद लावण्यामध्ये सरकार यशस्वी झालंय आणि त्याचं क्रेडिट मग कुणाला द्यायचं म्हणून देवाभाऊंचं नाव पुढे केलंय का? का दोन्ही समाजाला खुश ठेवून ओबीसींना सुद्धा आणि मराठ्यांना आरक्षणाचा बरोबर मध्यमार्ग काढलाय असं दाखवून धनगरांना डिवचण्याचं काम करायचं का? धनगर आरक्षणाचं काय? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, या गोष्टीचे प्रश्न इतके अनुत्तरित आहेत आणि देवाभाऊंनी दोघांनाही कट मारून स्वतःच त्या ठिकाणी दुकान लावलंय का? पन्नास साठ कोटी रुपये खर्च करून महाराष्ट्राच्या जनतेचे पैसे सर्वसामान्याच्या खिशाच्या आत ठेवलेले पैसे खिशावर दरोडा टाकून शासन जे मिळवतंय ते असेच पाण्यात घालणार का? या सगळ्या मुद्द्यांना या ठिकाणी विचार करायला लागणारी गोष्ट आहे. आणि हे जर अंतिम सत्य असेल तर म्हणजे ज्यांना काहीच मिळालं नाही, नैतिकता काय सांगते, लोकांचे प्रश्न मार्गी लावल्यानंतर आपण आनंदी व्हायचं असतं, त्याचं क्रेडिट घ्यायचं असतं. मग धनगर उपेक्षित आहे, मराठे आरक्षणापासून किती टक्के कोण कुठल्या भागातल्यांनाच दिलंय हे जर संभ्रमावस्था आहे. तर मग जाहिरात फक्त प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची आहे का हे सुद्धा सांगावं लागेल. देवा भाऊ फाउंडेशन अर्थात जे कोणी अंधभक्त असतील त्यांनी दिली आहे का? या सगळ्यांचे प्रश्न महाराष्ट्राला पडलेत. मला असं वाटतं फक्त भुलतापांना बळी पाडलं जात आहे आणि तुमचं मत घेईपर्यंत सगळे आमिष दाखवले जात आहेत. हेच अंतिम सत्य आहे असं वाटायला लागलंय मला. हे वाटतं, तुम्हाला काय वाटतं नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करून सांगा. पण व्हिडिओ शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय. कारण हा व्हिडिओ लोकांपर्यंत जावा ही माफक अपेक्षा.